खरंच घाबरले बरं का वानखेडे बाई, तुला खरंच घाबरले. नाही, तू बोलली ना की मला तुझ्या कामाचा ॲड्रेस दे, तुझ्या मालकाला येऊन विचारते की तिला व्हिडिओ करायला कामाला ठेवलंय का काम करायला ठेवलंय. बघ, मालकानं मला कामावरून काढलं तुझा व्हिडिओ बघितल्यावर. मालक पण माझा लय घाबरला तुला, तो आल्यानंतर विचारशील म्हणून. माझे बंद झाले ग ऑफिसमध्ये व्हिडिओ काढायचे, ऑफिसमध्ये बोलायचं. नाही, तुला कायद्याची माहिती लय आहे म्हणून वरडून वरडून सांगती ग. कुठल्या कायद्यात लिहिलेलं आहे ग बाई? जर एखाद्या मालकाच्या बापाची खाजगी प्रॉपर्टी असेल तर त्या मालकाला जाऊन विचारायचा अधिकार असतो का? तुला माहिती आहे ग कायद्याची म्हणून विचारते. अधिकार असतो का की एखादी व्यक्ती तिथं कामाला, मी तर चुकीचं, हां, जर मी इथं राहून चोऱ्या चपाट्या किंवा तुझी एखादी गोष्ट चोरली आणि ती चोरलेली गोष्ट पकडली गेली तर तो अधिकार असतो बरं का तुला विचारायला की अशा अशा व्यक्तीला तुम्ही चोऱ्या करायला ठेवलंय का कामाला ठेवलंय, माझी भरपाई करून द्या किंवा मी कायदेशीर हिच्यावर कारवाई करीन. हा झाला अधिकार. पण मी माझ्या मोबाईलमध्ये मी व्हिडिओ बनवते आणि तुझं नाव घेऊन बनवते, <laughs> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पण त्याचं एक मोठं कारण आहे, नाहीतर तुझी लायकी बी नाही मी तुझं नाव घ्यावी एवढी, कुठल्याच गोष्टीत नाही बरं का. किंवा मी इथं हप्ते वसूल करत असेल किंवा मालकाच्या नावावर खंडण्या वसूल करत असेल तर तो विचारायचा अधिकार तुला असतो. म्हणजे तुलाच नाही तर टोटल पब्लिकला तो अधिकार राहतो की अशी अशी चुकीची व्यक्ती तुम्ही तुमच्या कामावर ठेवलेली आहे, ती व्यक्ती काढा. हा झाला अधिकार. पण मी व्हिडिओ करते, एका प्रतिष्ठित व्यक्तीची तू बदनामी करतीस, एका संघर्ष योद्ध्याला नको नको ते शिव्या देतीस आणि मी समर्थक किंवा एक ते आमच्या मुलाबाळांचं कल्याण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, झटत आहेत, आमच्या मुलाबाळालाच नाही आमच्या नातवंडाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे, तर त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात किंवा त्यांची बदनामी कोण करत असेल तर जर तो मी कायद्यानं लढा लढते बरं का, कायद्याची माहिती असणारी बाई, लय वरडून वरडून सांगते ना मी संविधानाला मानते. तुला एवढं तरी माहिती आहे का ग कुठल्या गोष्टीचं? हां, आणि तू माझ्या मालकाला विचारणार होतीस. मी व्हिडिओ दाखवला बरं का तुझा, हसायलाच लागले पहिलं तर. जाऊ दे ग सोड म्हणले, असल्या लोकांच्या तू कुठं नादाला लागतीस. नाही म्हणलं सर, जरा आम्हाला ना एकोणतीस तारखेला जाऊन येऊ द्या, मग नाद सोडू म्हणलं. तोपर्यंत जरा बघ ना कसली मी घाबरले भिले तुझ्या धमकीला. आणि वरून मी धमकी नाही देत, फक्त मालकाला येऊन विचारते.
आणि ही तुला माहिती. मी पहिलंच काय सांगितलं, विचारायचे तुलाच नाही तर सगळ्या पब्लिकला विचारायचे अधिकार कधी होते? जर मी चुकीचं काम करत असेल, जर चोरी चपाटी किंवा खंडणी वसूल करत असेल तर ते विचारायचे अधिकार आहेत. पण मालकाच्या बापाच्या पर्सनल प्रॉपर्टीत मी काम करते असं नाही. तू त्या संजीवनी राणे वहिनीला म्हणजे जी धमकी देत होती ना की मी तुझ्या तिथं ऑफिसला येऊन त्या साहेबाला सांगते, एक अर्ज केला की तुझी नोकरी जाईल. अगं तुझे खानदान म्हणत होती ना लय ओरिजिनल आहे, तुझ्या खानदानातले सगळे जरी आले ना मला कामावून काढण्यासाठी मालकाला सांगायला, फायदाच होणार नाही ना, कारण मालकाच्या बापाची प्रॉपर्टी आहे आणि मी काही चुकीचं करत नाही. मालकाच्या नजरेत जर मी चुकीचीच नाही. अगं बाई, त्या संजीवनी राणे वहिनीनं सुट्ट्या घेतल्या, त्याच्यावर खोट्या सह्या केल्या, खोटे अर्ज केले असं तू त्यांना म्हणली आणि तू धमक्या दिल्या नोकरी घालवायच्या. तसं तुझ्या सगळं खानदान जरी झटलं माझी नोकरी घालवायला तर माझी नोकरी खाजगी आहे. मी महिना महिना सुट्टी घेत होते शूटिंगला जाताना, तुझ्या माहितीसाठी सांगते, महिना महिना शूटिंगला जाताना सुट्ट्या घेत होते तर एक साधा रजेचा अर्ज पण देत नव्हती की मला महिनाभर रजा पाहिजे. फक्त मी एक व्हॉट्सअपला मॅसेज, ती बी केव्हा द्यायचे माहिती आहे का आमच्या सरांना, जेव्हा मी सुट्टीवर गेले आणि दोन तीन दिवस आले नाही ऑफिसला आणि सरांच्या कानावर ही गोष्ट गेली ना, किंवा सरांनी इथं आल्यानंतर विचारलं ना की मॅडम नाही येत, किंवा लोकांनी माहिती दिली की सर मॅडम येत नाहीत, तेव्हा मला सरांचा फोन येतो की अगं रोहिणी तू येत नाहीस, कुठं आहेस, का येत नाहीस, काय प्रॉब्लेम आहे का, अडचण आहे का, आजारी आहेस का. खूप प्रेमानं मला जेव्हा मालक विचारायचे ना, आणि त्याचं एक कारण सांगते माझ्याशी मालक प्रेमानं का विचारत होते, तर मालक ना मला मुलगी म्हणतात आणि ते मला कामगार कधी समजत नाहीत बरं का, फॅमिली मेंबर समजतात आणि ही सगळं आहे ना तुझंच आहे म्हणतात. का तर मी त्या हक्कानं मी इथं आठ तास घालवायचे म्हणून काम नाही करत, तर ज्या ठिकाणी मी काम करते त्याचं हित झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी काम करते. ज्या वेळेला इथं नवीन कामगार कोण कामासाठी येतं ना तर वेळोवेळी माझा मालक डायरेक्ट सांगतो की रोहिणीसारखं बना. कळलं तुला? त्यामुळं तुला कायद्याची माहिती आहे म्हणून बोंबलणारी बोंबलणारी लगेच लक्षात येतं ना तुला काय माहिती आहे. जेव्हा तू त्या म्हशीसारखं बराळते ना की मी तुझ्या मालकाला येऊन विचारते की हिला कामाला ठेवलंय का व्हिडिओ काढायला. अरे बापरे, किती बालिश बुद्धी, स्वतःच स्वतःचं क्रेडिट डाऊन करायचं. मागं तर काय म्हणली की बळजबरी केली मॅडम म्हणा म्हणून.
बळजबरी करायची काय गरज आहे ग? नुसती मी इथं मॅडमच नाही तर काही कामगार माताजी म्हणतात माहिती आहे का? माताजी म्हणतात सरळ, का तर मी त्यांना तसं सांभाळते प्रेमानं इथं. त्यामुळे जी तू माझ्या मालकाला विचारणार होती ना, त्यामुळं खरंच खूप घाबरले बरं का. भीती वाटली ग मला की आता काही खरं नाही म्हणलं. आणि तेच नाही, माझा मालक पण घाबरला की बाप रे, स्वयंघोषित समाजसेविका खुद्द मला विचारायला येणार. आणि मालक म्हटले, रोहिणी तू येऊ नको उद्यापासून कामावर आणि ऑफिसला व्हिडिओ तर काढूच नको. खूप घाबरले, खरंच घाबरले. असं थरथर थरथर कापायला लागले. मालकाने गेटवर कुत्रं पाळलंय, खरंच पाळलेलं आहे, मजाक नाही करत. तर त्या कुत्र्याला सुद्धा इज्जत आहे ग, कुत्र्याला सुद्धा गेटवर पाळलेल्या. पण माझ्या तर नजरेत तेवढी बी इज्जत तुला नाही. आणि मालकाच्या पर्सनल प्रॉपर्टीत तू विचारायलीस. आता ह्याच्या आधी पण मी सांगितलं की ते अधिकार विचारायचा कुणाला आहे माहिती आहे का? आणि ट्रस्ट वगैरे नाही बरं का माझ्या मालकाची प्रॉपर्टी, स्वतःच्या बापाचंच नाव आहे. लाईट बिल आता मीच भरते ना, म्हणजे लाईटचा हिशोब वगैरे मीच काढते, रिडिंग मीच घेते. तर त्यांच्या वडिलांच्या नावाची प्रॉपर्टी आहे, ती मालकाच्या नावावर झालेली आहे. आणि मालक मला व्हिडिओ बनवायला ठेवणार का आराम करायला ठेवणार हा मालकाचा वैयक्तिक प्रश्न असतो. पण घाबरलोत ग आम्ही, कारण तुझा चेहराच तसा विचित्र आहे असा. आणि दुसऱ्याच्या चेहऱ्यावर जाती ना धड दाताचा आकार, ना तोंडाचा आकार, ना तब्येतीचा आकार. आणि दुसऱ्याचे चेहरे ह्याचं ह्याच्यासारखं तोंड. माझं मला तर लय बोलली बाबा तू तोंडाला.